वा, ह्याच्यात भरपूर मिळाले. ते राईसवाले, त्यात राईस टाकत होतो फक्त. मोठा मासा आहे तो नाही शिरला ह्याच्यात, बारीक मासा, मळ्या मासा आहे.
पावसाळ्यात आपण गडद्यांचे शूटिंग केलं होतं, ते आपण सर्वांनी पाहिलं. त्याचप्रमाणे मासे पकडायचा एक हा प्रयोगच म्हणता येईल, कधी आम्ही केलं नव्हतं. बॉटलमध्ये प्रकारचे खाद्य टाकून वेगवेगळ्या प्रकारचे रंग, सफेद आणि हिरवाच आहे, स्प्राईट आणि बिसलेरी, दोन रंगाच्या बॉटल आहेत.
वेगवेगळे
कुठल्या बॉटलमध्ये कसे मासे मिळतात ते आपल्याला आता थोड्या वेळाने कळेलच. साधारण बाटली लावल्यानंतर अर्ध्या तासानं ती बॉटल काढायची असते. ही स्प्राईटची बाटली आहे, या सुरीने तिला कट करणार, तोंड कट करणार. ते कट केल्यानंतर तोंड त्या बॉटलमध्ये टाकणार आणि नंतर आम्ही माशाचं खाद्य टाकून पाण्यात लावणार. त्याप्रमाणे बॉटल कट करून ठेवले. मासे इथून आत जातील, या तोंडातून मासे आत गेले की त्यांना बाहेर पडता येत नाही. झाकण आता जे बसवलं आहे तोंड त्याचं, ते काढल्याशिवाय माशांना बाहेर पडता येत नाही. खाद्य खाण्यासाठी मासे त्या वासाने बॉटलमध्ये आत घुसतात. हिरवी बॉटल जशी कट करून आत भरली तोंड तिचं, तसंच सफेदवाली बॉटल तोंड कापून आत भरतोय. ह्याच्यातूनच मासे आता खाद्य, आता आम्ही आता खाद्य टाकणार. बघू आता माशांचं प्रमाण काय होतं. अशा प्रकारे बॉटल कट केलेल्या आहेत, त्या आम्ही आता पाण्यात खाद्य टाकून आत पाण्यात लावणार. हे खाद्य माशांसाठी आता वापरणार होतो. हे फरसाण आहे, हा राईस, हा कोलिम आहे. गावाकडे याला सुकट म्हणतात, कोलिम. हे जे खाद्य आता आपल्याला दाखवलं, हे खाद्य बॉटलमध्ये टाकणार आणि मासे पकडण्याचा प्रयत्न करणार. त्या ह्या खाद्याला कुठल्या खाद्याला जास्त येतात कमी येतात ते आपल्याला तर कळेलच. हा राईस हा तोंडातून आत टाकलाय बॉटलमध्ये, हे दिसतोय राईस टाकलेला. फरसाण टाकतोय.
नदीत माशांसाठी बाटल्या लावतो, एकात फरसाण, शेव आणि दुसऱ्याच्यात राईस म्हणजे भात आहे.
एक बॉटल इथं लावलेली आहे, दुसरी बॉटल पुढे लावतो. थोड्या वेळाने बघूया. मासे लागायला 15 ते 20 मिनटं लागतात, तो त्यांची वाट बघूया. या बॉटलमध्ये फक्त भात आहे, राईस. पांढरी बॉटल ह्या इथं लावतोय, तिच्या सेव आणि फरसाण टाकलेलं आहे. आपण आता बॉटल लावलेले आहेत. नदी म्हटलं, मासे म्हटलं म्हणजे त्याच्यात विविध प्रकार आले, पण आपण ज्या आता बॉटल लावल्या आहेत त्या बॉटलमध्ये किती प्रकारचे मासे आपल्याला मिळतील ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला कळेल मासे किती मिळाले आणि कोणकोणत्या प्रकारचे मासे त्या बॉटलमध्ये मिळाले हे आपल्याला प्रत्यक्ष पाहता येईल. बॉटल लावून 20 मिनटं झालेली आहेत. आपण ती बॉटल आता काढून बघूया. फरक बघायचा आहे, हिरव्या बाटलीत किती मिळाले आणि पांढऱ्या बॉटलमध्ये किती मिळाले. ते वरती आले, हे बघा, याच्यात मासे मिळाले हिरव्या बॉटलमध्ये. याला पितलांगी म्हणतात. कोळंबी पण गेल्यात. हे फरसाण टाकलं होतं सेव, त्याच्यात मिळाले. वा, त्याच्यात भरपूर मिळाले. हे राईसवाले, त्यात राईस टाकलं होतं फक्त. हे पितलांगीच आहे, दुसरं काय नाही मासा आलाय. एकच जातीचे मासे आहेत, ते नदीला जास्त असतात. ह्या हिरव्या बॉटलमध्येच मिळाले. खाली काढली ती पण हिरवीच बॉटल होती, ही पण हिरवीच बॉटल आहे. आता पांढरी बॉटल काढून बघूया त्याच्यात किती मिळाले ते.
कोकणातून एकदा मासा आत गेला त्याला बाहेर पडता येत नाही, तो आतल्या आतच राहतो. जशी खेकडी आपण पकडली आणि खेकड्यातून गडदातून खेकडा जसा बाहेर जात नाही मोचातून, तसा हाही बाटलीचा मोच आहे. त्या मोचातून एकदा मासा आत गेला की त्याला बाहेर पडायला जमत नाही, तो आतल्या बाटलीतल्या बाटलीत फिरत राहतो, त्याला बाहेर पडता येत नाही. त्यामुळे आपल्याला मासे मिळतात. या पांढऱ्या बाटलीत आता किती मिळाले ते आपण बघूया. अरे मासे बघ किती आले. या सफेद बॉटलमध्ये अगदी लहान चिल्लर आले, अजिबात नाही आले. साधारण मोठे काही आहेत पण बारीक जास्त आहेत. सफेदमध्ये आम्ही म्हणालो होतो मिळत नाहीत, पण हे मिळाले ह्या बाटलीत. त्या माशाला मळा म्हणतात, मळ्या मासा. लंगी नाही शिरली, मोठा मासा आहे तो नाही शिरला ह्याच्यात, बारीक मासा मळ्या मासा आहे. तिच्यात एकही मासा मिळाला नाही. हिरव्या बॉटलमध्ये मासे मिळतात. आपण आता पण हे बोल, काही वेळेला त्या हिरव्या बॉटलमध्ये मासे मिळत नाहीत. ही बॉटल ओसाड गेली, हिला काही नाही मिळालं, ओसाडी लागली तिला. काय आहे, ह्याला खवल म्हणतात. त्याच्यात ह्या मासा एक वेगळाच आलाय. असे असे दोन प्रकारचे मासे आहेत, ते प्रकारच्या रेषा आहेत, निळ्या आणि पिवळसर.
पहिला मासा बघितला त्याच्यापेक्षा हा मासा जरा वेगळा आहे. खोल होते आणि ह्या तिपलांगी म्हणतात. दोन्ही मासे आता एकत्र ठेवून फरक बघा. दोन्ही माशात फरक आहे, एक खवल आहे, एक टिपलांगी आहे, त्याला रेषा नाही.
मासे पकडल्यानंतर गावाकडचं माशाचं कालवण हे प्रसिद्ध आहे. त्यात आता मोठा मासा जर असेल तर काही लोक फ्राय करतात, पण कालवण हे प्रसिद्ध. साधारण कालवण ते आंबट लागण्यासाठी कैरीचा वापर खूप करतो आम्ही. सुकटसुद्धा आता भाजल्यावरती आम्ही मुद्दामहून कैरी त्याच्यात टाकतो, कारण ती कैरी टाकल्यानंतर सुकट ही खायला टेस्टी लागते. आमच्याकडचा गावाकडचा प्रकार वेगवेगळा असतो. काही लोक नुसतं भाजतात, कांदा लावतात, पण काही लोक मुद्दामहून कैरी टाकून परतून फ्राय केल्यासारखं मस्तपैकी करतात, खायलाही ते सुंदर लागतं. माशांचंही कालवण तसंच करतात. काही लोक कालवण करतात, काही लोक सुकी करतात. पण सुकी करतात त्याच्यात आंब्याचे फोडं जास्त टाकतात, कारण पोरं जास्त आंब्याची फोड घेऊन त्याच्याबरोबर भाकरी भात खातात. त्यामुळे त्यांना तर कालवणातला आंबा, सुक्या माशातला आंबा हा खूप आवडतो. मला मासा नको पण आंब्याची फोड दे असं आवडीने मागतात आंब्याची फोड, आणि आम्ही लोक मुद्दामून ते आंबे घालतो. आमच्याकडचे आता मासे बनवण्याची पद्धत आपल्याला बोललो, आता तुमच्याकडची जी काय पद्धत असेल ती आम्हाला कळवा, म्हणजे सांगा, त्याप्रमाणे आम्हीही प्रयत्न करू बनवण्याचा.
हिरवी बॉटल, पांढरे बॉटल, दोन बॉटल आपण आता पाण्यात लावल्या होत्या. त्यापैकी हिरव्या बॉटलमध्ये मासे मिळाले, पांढऱ्या बॉटलमध्ये पण मिळाले मासे, पण ते अगदी लहान बारीक होते. असाच प्रयोग तुम्हीही करा. तुम्हाला मासे कसे मिळतात, सफेद बॉटलमध्ये मिळतात की हिरव्या बॉटलमध्ये मिळतात, ते आम्हाला जरूर कळवा. आणि कुठल्या प्रकारचे मासे मिळतात जाती कळवा. आम्ही आता मिळालेल्या आमच्या माशांच्या जाती आपल्याला बोललो आहे. आणि ह्याच माशांना तुमच्याकडे काय म्हणतात, नाव वेगळं असेल तर ते पण कळवा.